गंगापूर खुलताबाद मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार सुरेश सोनावणे यांनी पुन्हा एकदा सतीश चव्हाण आणि प्रशांत बम्ब यांच्यावरती रांजणगाव येथे झालेल्या जाहीर सभेत जाहीर टीका करत त्या दोनही आमदारांच्या निधींचं पोस्टमार्टम केलंय. यावेळी पाटोदा गावचे सरपंच भास्कर पेरे पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. गंगापूर खुलताबाद मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार सुरेश सोनावणे यांनी प्रशांत बम्ब यांच्यावरती त्यांचा निधी पूर्ण खर्च न केल्याचा आरोप रांजणगाव येथे झालेल्या जाहीर सभेत केलाय. यावेळी त्यांनी सतीश चव्हाण यांच्यावरती 8 जिल्ह्यांचा 750 कोटींचा निधी एका तालुक्यावरती खर्च केल्याचा गंभीर आरोप देखील केलाय. रांजणगाव शेनपुंजी येथे गंगापूर खुलताबाद मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार सुरेश सोनावणे यांच्या जाहीर सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी पाटोदा गावचे सरपंच भास्कर पेरे पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. त्यांनी देखील गंगापूर खुलताबाद मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार सुरेश सोनावणे यांच्या प्रचारानिमित्त नागरिकांना मतदान करण्याचं आवाहन केलंय. यावेळी कामगार आणि नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
सोनवणे साहेबांच्या पाठीमागे कोणी नसेल, कोणता पक्ष नसेल, कोणी मोठाले लोक नसेल, ते फाटका त्याच्यावर मी फाटका, दोन फाटके मिळून तर काय काय आहे. पण जर समाजाने ठरवलं, मतदार हा राजा मोठा आहे, आपल्या घटनेनं दिलेला तो अधिकार आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना दिलेला तो अधिकार आहे, तो मतदानाच्या दिवशी तुम्ही जर पेटीत योग्य वाजवला तर यांचे 3-13 वाजल्याशी राहायचे नाही, लक्षात ठेवा. ते तुमच्या हातात आहे, त्यांच्या काय हातात आहे. आणि नीट लक्षात घ्या, गंजलेला पाना, गंजलेली गोष्ट असते ना, नट नट बोलत असतं ना, लय जुनं गंजलं ते, त्याला जर खोलायचं असेल तर ते हातानं खोलत का? नाही खोलत. आणि त्याला नुसत्या तुताऱ्या बँड वाजून बी ते खोलणार नाही, त्याला चांगला पाना लागतो तरच ते खोललं तर खोललं, लक्षात ठेवा. म्हणून माझी विनंती आहे समाजात, हा मजाकवारी न्यायचं नाही, कुणाला बोलायचं म्हणून बोलायचं नाही. सगळ्यात मला तुमचं आवडलं सोनवणे साहेब की मी दर गावातल्या पोराला शिक्षणासाठी मदत करीन, 5-10 पोरं दत्तक घेईन, त्यांना शिकवण आणि नोकरी लावीन, त्यांच्या पायावर त्यांना उभं करीन, माझ्या लाडक्या भावाला ते उभं करीन म्हणले, मला याचा लय आनंद झाला. चांगली गोष्ट आहे ना, पोरगा कमवता असल्यानंतर काय करायचं आहे. म्हणून माणसाने जे बी काय करायचं चांगल्यासाठी केलं पाहिजे. आम्ही करू शकतो तर सगळा तालुका तसा झाला पाहिजे. माझा जन्म गंगापूर तालुक्यात झाला, माझे कर्मभूमी तालुक्याचे, आयुष्य माझं या तालुक्यात गेलं, पण साधी स्मशानभूमी कुठे नाही, मुतारीची सोय कुठे नाही, शौचालयाची सोय कुठे नाही. बघा गर्दी काय, घाण काय, रस्ते काय. तुम्ही आत्ता बी तुम्ही वाळूजपासून तर कायगाव लोकचा रस्ता पहा, मनकं ढिल्लं होतं, मनकं ढिल्लं होतं. आणि इतर ठिकाणी पहा तुम्ही रस्ते कसे चकाचक आहे. मी त्या दिवशी बी मुलाखतीमध्ये साधी गोष्ट म्हणलो होतो, मला वैयक्तिक कोण्या उमेदवाराचा राग नाही, मी इथलाच बोलतो असं नाही, मी ऑल महाराष्ट्राला माझी विनंती आहे, गंगापूर खुलताबादच्या लोकांना माझी विनंती आहे की तुम्ही घाबरू नका. मतदान तुम्हाला करायचंय, मतपेटी करताना तिथं कोणी राहत नाही, म्हणून तुम्ही काही न करता, विचार न करता आपलं बटन दाबा, मतदान करा. निवडून कशी येत नाही? तुमच्या बोटावर दाबलेल्या बटनावरती निवडून येते ना, मग तुम्ही शंका घ्यायचं काय कारण आहे? तुमच्याच मनात खोटं असले तर निवडून येणार नाही, पण तुम्ही पुढे जर झाले आणि तुम्ही मन मोकळेपणाने मतदान केलं तर सोनवणे साहेब 100% सांगतो निवडून आल्याशिवाय राहणार नाही. आणि येत्या 20 तारखेला सोनवणे साहेबाचा पाना ध्यानात ठेवा आणि सकाळी उठलं का कोणाला बोलायचं नाही, कोणाकडे जायचं नाही, आपलं गपचूप जायचं, पाण्यासमोरचं बटन दाबायचं, भरघोस मताने सोनवणे साहेबाला निवडून द्यायचं. आणि हे कशासाठी निवडून द्यायचं? तर उद्याच्या आपल्या लेकरा बाळाच्या भवितव्यासाठी तुम्हाला ते निवडून द्यायचं आहे, यांच्यावर उपकार करायचे म्हणून निवडून द्यायचं नाही, ध्यानात ठेवा. म्हणून माझी कळकळून हात जोडून विनंती आहे, पुन्हा एकदा आपल्याला 20 तारखेला प्रत्येकाने मतदानाला जा, सगळ्या समाजातील लोकांनी जा, काही विचार न करता मनातून पाण्यासमोरलं बटन दाबा आणि सोनवणे साहेबाला भरघोस मताने विजयी करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वर्षात या गावातले किंवा कोणत्याही गावातले तुम्ही आलेले असाल, त्या गावातले 4-5 व्यक्ती सोडता 15 वर्षात कोणाचा फोन मागच्या आमदाराने उचलला त्याने हात वरती करा इमानदारीने. 15 वर्षात असा हात वरती करायचा आहे. 4-5 कार्यकर्ते सोडता एकदा यांच्यावर दुःखाचा प्रश्न आला नसेल, एक हात वरती येत नाही कोणत्या गावात, एक हात. बरं जाऊ द्या, दुसऱ्याचं घेऊ. 17 वर्षात एकदा तुम्ही 17 वर्षाच्या आमदाराच्या घरी गेले, एक प्रॉब्लेम घेऊन गेले तरी घर तरी माहिती आहे का? जे घरी गेले त्यांनी हात वरती करा. 17 वर्षात. मी तर तुमच्या बाजूला आहे ना राहायला, रांजणगाव फाट्यावरती. नाही आलो तर माझ्याकडे तर काही बॉडीगार्ड बी नाही येत, कोणाला मारणार पण नाही येत. तुम्ही विचार करा, मतदान करणं हा अधिकार सर्वस्वी तुमचा आहे. मला दोन गोष्टी नक्कीच सांगायचं वाटतात. ही निवडणूक या ठिकाणी खूप वेगळ्या लेवलला जाते, खूप काही प्रयत्न होतोय, तुमच्या मुलाला थांबवल्या जात आहे. मला कशा कशा पद्धतीने त्रास होईल होऊ द्या, मी समर्थ आहे. आणि मी एक सांगतो की ही निवडणूक जनतेची आहे, जनतेने हातात. मला एकच म्हणणं आहे, 5 वर्ष मी मागितले. खरं तर इमानदारी अशी असते, ज्याने 10-15 वर्ष आमदारकी भोगली त्याने प्रचार करायची गरजच नाही पाहिजे.
मतदानच पडलं पाहिजे त्याला. ज्याने 16-17 वर्ष केलं त्याला प्रचारच घ्यायची. आता प्रचार घेतात. मी एकच सांगतो बघा, थोडक्यात 5च मिनिटं घेईल, दादालाही पुढे जायचं आहे, 5च मिनिटं घेईल. दादा लोकशाहीचं काय करून ठेवलं मी इथं थोडं उघड करतो. पाऊस पडायला लागला, 10 लाख 15 लाख 25 लाख. मला आनंद आहे, मतदारसंघात कामं झाले एका वर्षात, पण झाले कसे सांगतो तुम्हाला. 8 जिल्ह्याचा निधी उचलला, 8 बीडचा उचलला, परभणीचा उचलला, सगळा तिकडचं ताट सगळं आणलं आणि गंगापूर खुलताबादमध्ये टाकलं. बघा नीतिमत्ता, स्वतःच्या स्वार्थासाठी दुसऱ्याचं ताट आपल्याकडे आणायचं आणि दाखवायचं मी विकास करतो आणि मला मतदान करा. आताच काल इथं सभा झाली, त्यांनी सांगितलं महिलांसाठी एक मोठी MIDC निर्माण करणार 15 वर्षाच्या आमदारांनी. बाबा 15 वर्षामध्ये का नाही केली? इलेक्शन दिसलं की MIDC निर्माण करणार. पुरुषाची MIDC आता काय हालत चालू आहे. करायची असती नीतिमत्ता असती तर 10 वर्षात व्हायला पाहिजे होती. 17 वर्षावाल्यांनी सांगितलं की महिलांसाठी रोजगार निर्मिती करणार. मला सांगा, महिलांसाठी 16 वर्षात एक रोजगार मेळावा घेतला का? एक. मी जर खोटं बोलत असेल तर मला तिथून चप्पल फेकून मारायची. मी अभ्यासपूर्ण बोलतोय, सत्य. 16 वर्षाची नीतिमत्ता संपली, एका वर्षातच असं मतदारसंघात काय निघलं? परत जातीवरती पातीवरती मतदान मागायचं. मी एक सांगतो, मी सामान्य कुटुंबातून शेतकऱ्याचा मुलगा इथं आलो, काय त्रास होतोय मला माहिती आहे. बॅनर इकडे लागतात, ग्रामपंचायती त्यांच्या दुसऱ्या दिवशी काढल्या जातात बऱ्याच ठिकाणी. जनता सुज्ञ आहे, जनताने ठरवून घेतलंय. इकडं पॉम्पलेट लावलं की मागे 10 गाड्याची टीम पॉम्पलेट काढायला आहे माझी त्यांची. दादा एक गोष्टीचं नवल वाटतं, गाड्यापर्यंत पैसे टाकून फसवण्याचे प्रयत्न चालू आहेत. काय काय चालू नाही आहेत माझ्यासोबत मला माहित नाही, आणि काय होईल मला हे मी माहित नाही. मी इलेक्शन तर शेवटपर्यंत लढणार, जोपर्यंत माझा तोंडातला शब्द थांबत नाही तोपर्यंत लढणार. म्हणजेच काय, मी तुम्हाला सांगतो, मी ठरवलंय, जब तक तोडेंगे नहीं तब तक छोडेंगे नहीं, जब तक तोडेंगे नहीं तब तक छोडेंगे नहीं. कारणच असं आहे, जर हा त्रास जनतेला असेल, जनतेच्या मायबाप मुलांचा प्रश्न असेल, माझ्या मायबापाचा असेल, ठीक आहे ना, जाऊ द्या. मला असं बी इलेक्शनचं काही पडलं नव्हतं, नावाने मी यांच्यापेक्षा मोठाच होतो. यांना 2 तालुके ओळखतात, मला महाराष्ट्र ओळखत होता. पैशाने लहान असेल, पैशाने मी कर्जबाजारी असेल, मला काही पडलं नाही, पण नावाने नक्कीच मोठा आहे. कारण माझी 2.5, 6, 6, 6,500 विद्यार्थ्याच्या आयुष्याचं सोनं केल्यानंतर त्यांच्या डोळ्यातील आनंद अश्रू मी बघितलेत. आपण जे मतदान केलं ते मतदान गेलं कुठं हा प्रश्न पडलाच पाहिजे आणि तो पडतो. मी 240 गावामध्ये त्या ठिकाणी आतापर्यंत जाऊन आलोय, बाकीचेही गाव माझे लवकरच त्या ठिकाणी पूर्ण होतील. दादा दुःख या गोष्टीचं होतं सांगताना, छाती ठोकपणे सांगतो, आज सुरेश सोनवणे यांचा मुलगा तुमचा भाऊ या पुऱ्या 380 वाड्या वस्त्याच्या त्या ठिकाणी मतदारसंघामध्ये या 15 वर्षाच्या आमदाराने मला फक्त 75 असे शेतरस्ते दाखवून द्यावे. किती? 75, की ज्याच्या टोकापर्यंत पावसाळ्यात 4 व्हीलर सोडा 2 व्हीलर जाते असे बनवले, फक्त 2 व्हीलर जाते 75. एकही गावात एक हात वरती येत नव्हता, एक शेत रस्ता बनले नाही. फक्त तुमच्यासारखे काही सरपंच, काही गाव आहेत की त्यांनी स्वतःने ते केले म्हणून ते झाले. ते आमदाराची कामं असतात, हे केल्या गेले नाही. दुसरं एक झालं, एक शेत रस्ता नाही ते संपलं. मी तुम्हाला सांगतो, दुःखाने सांगा वाटतं, एका गावातला एक मुलगा आणून इथं कंपनीमध्ये रोजगाराला लावून शिफारस पत्र देऊन फोन करून लावला नाही, एक परमानंट केला नाही. 2-3 मुलं गुडियरमध्ये लागले, ते कोणाचे लागले तुम्हाला माहिती आहे, मला नाव कोणाचं घ्यायचं नाही. एक मुलगा किती रोजगार मेळावे घ्यायला पाहिजे हो यांनी. इलेक्शन दिसलं की रोजगार मेळावा, आणि 5 वर्ष एक रोजगार मेळावा नाही. पुऱ्या 15 वर्षामध्ये 2 रोजगार मेळावे. ठिकाणी राजकारण करतात की प्रॉब्लेम आहेत. त्यानंतर ओबीसी समाज हाही तितकाच त्या ठिकाणी पाठीशी का उभा आहे, कारण त्यांना माहिती आहे की त्यांचा मुलगा आहे, त्या ठिकाणी मी सगळं त्यांना न्याय देऊ शकतो. दलित समाज त्यांचा मुलगा आहे, मुस्लिम समाज त्यांचा मुलगा आहे. समाजाचा कोणी टिळा लावून आलेलं नाहीये, कोणी टिळा लावून आलेलं नाही. या नेत्यांनी हे तयार केलं आणि वाढत चाललं. सगळे गुन्हा गोविंदाने नांदतोय आपण. या राजकारणी नेत्यांच्या, मी राजकारणी विशेष म्हणेल, त्या ठिकाणी नादाला लागू नका. एक वेळेस सत्याला त्या ठिकाणी मतदान करा. अजून खूप काही तुमच्यासोबत बोलायचंय, पुढच्या गावात सभा आहे, माझा आवाज जातोय, पण नक्कीच तुम्हाला एक सांगेल, माझी निशाणी पाना आहे, पाना. पाना मतदारसंघाच्या विकासासाठी आपल्याकडे 2 गाड्या आहेत, एक 15 वर्षाची आणि एक 17 वर्षाची. RTOचा नियम सांगतो, 15 वर्षानंतर गाडी काय करायला पाहिजेत, काय करायला पाहिजेत ते तुम्ही ठरवा काय करायचं, माझ्या तोंडात येत नाही. हा पाना तुमचा, तुमच्या मुलाचा, तुमच्या भाग्याचा तुमच्या हातात दिला. 17 नंबरचं बटन आहे, अपक्षाचं बटन जातं कुठेतरी खाली, वरचा बी साथ देतोय, वरच्याला बी वाटतं परिवर्तन पाहिजे. माझं बटन आलं दुसऱ्या मशीनवर, पहिलं उजव्या हाताला, उजव्या हाताला आहे. पण मी तुम्हाला हे उजवा हात सांगत नाही, नाहीतर हे उलटे पालटे करतील, सत्ताधारी आहेत. डाव्याचं उलट, उजव्याचं डावं, मग बघा चिन्हच पाहून मारा, बाकी सांगणार नाही. आणि हे मतदान तुमचं आहे, तुमच्या मुलाला द्या, तुमच्या गावातल्या. आता जनता आमदार बनणार, 24 घंटे मी वाहून घेणार. आणि मी दादा तुम्हाला एक शब्द देतो, तुम्हाला दिलेला प्रत्येक शब्द मी पाळेल. जाहीर रेकॉर्डिंग करून ठेवा. मला माझ्या आमदार निधीचं काही पडलेलं नाही, तुम्ही सांगायचं तसं वापरू. किती गावं पाटोद्यासारखे करायचे, किती सोनखेड्यासारखे करायचे.
हे तुम्ही ठरवायचं. पोलखोल आज तुमच्या समोर करतोय. याच्यातले अर्धे काम फक्त प्रगती पथावर लिहून दिले, याच्यातले अर्धे काम कार्यान्वित प्रमा भेटली म्हणले लिहिले, आणि अर्धे काम तुम्हाला सांगतो, अर्धे पंचायत समिती सदस्याचे, अर्धे जिल्हा परिषद सदस्याचे, यांचे बी कामं यांच्या नावावरती टाकले. मी बी जिल्हा परिषद सदस्य आहे, मला माहिती आहे. मी छाती ठोकपणे सांगतो, त्या पुस्तकातले 5 ते 10 कामं माझे असणार आहेत आणि मी पाहिलेत म्हणून तुमच्या समोर बोलतोय. हे काय चालू आहे मायबाप जनता, एकदा विचार करा. 15 वर्षात आपल्याला हे भेटलं, ते बी सोडून द्या, आपल्याला सोडायची सवय लागली. मला जास्त बोलायचं नाही, मला फक्त अजून एक प्रश्नावरती जायचं. आपल्या मतदारसंघात किती आरोग्य उपकेंद्र या 15 वर्षात बनले? किती आरोग्य उपकेंद्र बनले? दवाखान्याची गरज तर आपल्याला आहे. रांजणगावला एक, पण तिकडे त्या ठिकाणी पलीकडे जर बघितलं तर तिकडे काय, तिकडे काय, तिकडे काय. रांजणगावचा पलीकडचा भाग तुम्ही जाऊन बघा, साईनगरच्या पलीकडे जर तुम्हाला चालता आलं तर हा सुरेश सोनवणे इथंच त्या ठिकाणी माईक ठेवेल, इलेक्शन मधून त्या ठिकाणी पूर्ण स्विच ऑफ. पण होतं काय, जेव्हा पिते तेव्हा कळतं काय होतंय. हे झालं 15 वर्षाचं. मला अजून थोडं बोलायचं आहे. अजून एक व्यक्ती आपल्याकडे आहेत, 17 वर्षाचे आमदार आहेत ते. किती? 17. मला एकाच प्रश्नाचं उत्तर माझ्या मायबाप जनतेने खरं द्यावं आत्म्याला विचारून. या आता येणाऱ्या इलेक्शनला जे दुसरे उमेदवार आहेत 17 वर्षाचे, आपले पदवीधरचे आमदार आहेत ते, 8 जिल्ह्याचे 7 जिल्ह्याचे आमदार, मला एक उत्तर द्या, 16 वर्षात या व्यक्तीचं नाव मतदारसंघात, एका वर्षाचा कार्यकाळ मी नंतर सांगू, आताचा काय इलेक्शनचा, 16 वर्षात या व्यक्तीचं नाव मतदारसंघातल्या 90% जनतेला माहीत तरी होतं का? तुमच्या मताची किंमत होती 200 रुपये. किती? 200. लई झाली तर 500. तुमचा हा भाऊ सुरेश सोनवणे मैदानात आला. तुमच्या मताची किंमत आता किती माहितीये? 2000, 3000. ते बघ तरुण मित्र लगेच हात करतात, 2, 3, काही काही गावात तर 5 असे बोट वर करतात. हे मी बघितलंय, मी भाषणात बघतोय. झाली की नाही झाली? झाली ना. मला काय म्हणायचंय, इथपर्यंत आली. हेच नाही, गाडीत जर सभेला जायचं तर 1000 रुपये माणसाला, गाडीवाल्याची वेगळे. हेच नाही, मागे माझे बॅनर फाडायला जे मुलं कामाला लावले असेल त्याला बी 1000 रुपये रोज असेल.
असेल की नसेल? तुम्ही विचार करा की काय गत आहे. मला सांगायचंय तुम्हाला, हे पैसे जे वाटतायत हे 15 वर्ष तुमच्या मुलाबाळाचे चोरून खाल्लेले आहेत, तुमच्या भविष्याचे काढून खाल्लेले आहेत. तुम्हाला 1,500ची साडी तर भेटली, पण 1.5 वर्षात फाटेल. या मुलांचं भाग्य जर फाटलं तर जिंदगीत शिवता येणार नाही. या तरुणांचं जर नशीब फाटलं ना, जिंदगीत शिवता येणार नाही. गावाचे गावं बेचिराग झाली. 1 आणि 2 गावं दादासारखे किती दादा तयार करायचे, आणि ते दादा तयार केल्यानंतर पण जनता अशा लेवलला जाते इलेक्शनमध्ये की मला विचार पडतो एवढी कशी आपण नीतिमत्ता ते करतोय. आणि या कार्यकर्ते ते त्यांचे काम करतात. 5 जण गावाचा कारभार पाहतात, 5 जण पुऱ्या गंगापूरचा कारभार, पुरा गंगापूर खुलताबाद मिळून 10 जण, तरी आपण मतदान करतो. जनता आज त्या ठिकाणी लक्षात घ्या, आज बदल गरजेचा आहे. आणि फक्त मी 5च वर्ष मागतोय तुमच्यासाठी, फक्त 5, त्याच्यानंतर मागणारच नाही. मला जर वाटलं ना मी नाही कामं करू शकलो, तुमच्या गावातच येणार नाही, आलो तर बुटानं मारायचं, ते बी फाटक्या, येणारच नाही. नीतिमत्ता साफ असेल तर. पण 5 वर्ष द्यायला काय हरकत आहे. जाता जाता एक सांगतो, 2000 किंमत झाली, 3000 झाली, हा झाला भाग, ते तुमचा भाग आहे. पण नक्कीच सांगेल, या मतदानाला तुम्हाला काय करायचं करा. यांची बी पैसे काही त्या ठिकाणी कोणते मेहनतीचे नाही आहेत, कष्टाचे नाही आहेत, कशाचेच नाही आहेत. सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगेल.